राज ठाकरे साहेबांना फोन करू का आता?
करा ना. जोपर्यंत तुम्ही ऑर्डर काढत नाही भ्रष्ट आशिष पुनावाल्याची, तोपर्यंत आम्ही उठणार नाही.
कशाची? हा बर,
प्रश्नांचं उत्तर देणं टाळू नका काय काय?
हो साहेब,
तुमच्यासाठी हेड ऑफिसला जाताना खास तुम्हाला भेटायला इथं आलेलो आहे.
मग आम्ही पण तुमचा रिस्पेक्ट करून खाली बसतोय, कारण आम्ही सामान्य जनता आहे.
धन्यवाद. हो हो, धन्यवाद साहेब.
नाही, अजिबात नाही.
नाही, बसू दे बसू दे, हरकत नाही, हरकत नाही. त्यांना तर थांबा.
थांबा ना, थांबा.
ते माझ्या हातात नाही आहे, ते एमसीच्या हातात आहे.
कोणाच्या?
एमसीच्या. हो हो, दूध असलं तरी मी कन्वे करतो तुमच्या तुम्हाला तुमच्या म्हणजे सोमवारी करतो.
एमसीच्या ना साहेब, त्यांचे तुम्ही दूत आहात ना? कधी करणार? आज नाही काय करणार?
नाही करू शकत.
मग जातो सोमवार परत तिथं.
ठीक आहे, चालेल, चला चला, आम्ही निघतो.
चालतंय का? चालतंय का?
चला साहेब, मी इथं आलेलो आहे.
तुम्ही मग
हो मग साहेब, आमचे
तुम्हाला इकडे स्वतः तुम्हाला फोन केला, सोमवारी तुम्हाला वेळ दिली, तुम्ही आला नाही.
तुमच्यासाठी बसलोय साहेब, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. नाही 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 तुम्ही वेळ दिली अर्धा तासाच्या, अर्धा तासाच्या अंतरावर कोण येतं?
मंगळवारी त्या दिवशी आलो, मेसेज दाखवू का तुम्हाला माझा? अहो मॅडम साहेब, तुम्हाला मेसेज दाखवू का? अडीच वाजताच वेळ दिले.
तुम्ही नऊला फोन करणार आणि दहाला कसे येणार सगळे?
तुम्हाला एस एम एस दाखवू का? अडीच वाजता अडीच वाजता या म्हणून.
ऐका, मग नऊला फोन करून दहाला बोलवलं होतं.
अहो तुम्हाला अडीच वाजता सोमवारी वेळ दिली, तुम्ही आला नाही. त्या दिवशी वेळ दिली, त्या दिवशी तुम्हाला जमत नाही म्हणून.
नाही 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 दुसऱ्या दिवशी आम्ही आलो, तुम्ही नव्हता.
आज परत तुमच्यासाठी मी इथं आलो, म्हणजे आम्ही तुमच्यासाठी इथे येतो, तुम्ही त्याचा
साहेब, तुम्हाला रिक्वेस्ट करतो,
अहो साहेब, तुमची आमच्यावर ऐका ना,
थोडा तरी आदर ठेवा.
प्लीज जरा बसून घ्या.
नाही नाही नाही, कसं नाही तुम्ही,
रिक्वेस्ट बसलात तर बरं होईल.
तुम्हाला रिक्वेस्ट करतोय, तुम्ही आमचा मान ठेवून तुम्ही इथे आलाय ना, आमचे
अहो रिक्वेस्ट तुम्ही वरती बसा ना मग.
नाही
मी
आमची दोन
नाही साहेब,
रिक्वेस्ट करतो तुम्हाला वरती बसा
आमची आम्ही
आम्ही सामान्य लोक आहे.
म्हणून, मला वाईट वाटतं ना.
बसू बसू ऐका ना साहेब, ऐका ना साहेब, आम्ही ना साहेब,
आम्ही सामान्य लोक आहे साहेब.
चला
साहेब सॉरी सॉरी, बसू नका.
तुमचा डिस्प्ले केलाय, मग आम्ही पण डिस्कशन केलाय.
नाही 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 नाही
हो साहेब,
हा बस, चालेल चालेल चालेल.
बरं चालेल का?
हेच हेच आम्ही इंगोले साहेबांना बोललो होतो.
बिलकुल बिलकुल. काय
इंगोले साहेब पळून गेले.
आम्ही साहेबांना खांडेकर साहेब नाही, येस सर, धन्यवाद साहेब.
तुम्हाला माहित आहे ना, मी इथं तुमच्यासाठी आलोय माहित आहे ना. म्हणजे मी माझ्या तिथे तीन मिटिंग आहेत, ते सोडून मी म्हटलं इथं अटेंड करतो. मी एमसीची मिटिंगला इकडून जातो. मी आपली आपली मराठी संस्कृती आहे, झालं गेलं विसरून जायचं, इथनं पुढं सुरू करू.
महाराष्ट्र नवनिर्माण तुम्ही तुम्ही आमचा हा पैसे ठेवला टेबलावर पळून गेले. मी आता पण बोलतो ऑन रेकॉर्ड, ऑन रेकॉर्ड बोलतो साहेब.
उज्ज्वल
नाही साहेब, मग तुम्ही आम्हाला वेळ द्यायला पाहिजे होती.
एक मिनिट,
अरे बाबा
उपायुक्तांचा उपायुक्तांचा आजही
विचारायला पाहिजे होतं ना, तुम्ही विचारायला पाहिजे होतं,
आणि हे आम्हाला
डावललंय तुम्ही साहेब.
विचारायला पाहिजे होतं,
म्हणतात ते व्हिडिओ काढू नको, फोटो काढू नको.
खांडेकर
दाखवा
जनतेचे सेवक
खांडेकर
जी.
तुम्ही पण आहात, जनतेची सेवक आम्ही पण आहेत.
नाही नाही,
हा मग विचारायला
या खुर्चीवरती
पण आपण
पाहिजे होतं ना,
जनतेची सेवा करण्यासाठीच बसलो.
लोकसेवा केला आता,
विचारायला पाहिजे होतं ना.
जनता आली तुमच्या दरबारात तर तुम्ही आमचं ऐकून घ्यायला पाहिजे.
आपण दोघं साहेब होतो. अरे ठीक आहे, आपण सगळे भाऊ आहात,
तुम्ही जनतेचे सेवकच आहात
आमचं जोपर्यंत पूर्ण होत नाही
बरं ऐका साहेब, ऐका
सगळे सगळे सेवक आहोत.
आहे आता, आता पण त्याच्यासाठी
साहेब,
एक
बसलोय.
ऐका साहेब,
जनता हित मालक.
उज्ज्वल
संवाद संवाद संपतोय, संवाद संपतोय, साहेब बोलतायत, साहेबांना बोलू द्या.
जर एज्युकेशनचं म्हणाल नाही, ऐका ना साहेब, बरं ऐका, एक माझे काय ऐका जर एक मिनिट, एक मी राजसाहेबांच्या पक्षामध्ये काम करतो.
दोन मिनिट आता मी वरिष्ठ आहे, मी बोलतो आणि तुम्ही बोला. उज्ज्वल उज्ज्वल
राजसाहेबांच्या पक्षामध्ये नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के सगळे वेल एज्युकेटेड आहेत. मी पोस्ट ग्रॅज्युएट आहे, मी जर्नलिझम केलेलं आहे मुंबई युनिव्हर्सिटी. ऐका, मी पण एमपीएससी दिले, तीन चार वेळा दिले. माझ्यावर खारघर टोल नाक्याच्या दोन केसेस झाल्यामुळे मी थांबलो, नाही मी पण अधिकारी झालो असतो. पत्र असं होतं आमचं, आता तोंडी सांगतो, ते पत्र आम्ही ऑलरेडी दिलेले की बाबा आठ दिवसामध्ये तुम्ही तुमचं जे डिपार्टमेंट आहे त्यांनी खेरे सगळे काढून घ्या, लोकांना लोकांना फाईन करा.
येस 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 सांगतो सांगतो मी स्वतःही बोलतो त्या अधिकाऱ्यांना.
पाठवलं मी ते गार्डन दिलं.
पण असं जर नाही केलं तर आम्ही तुमच्या त्या संबंधित अधिकाऱ्याच्या खुर्चीमध्ये आम्ही खेळ ठोकू, तिथे तुम्ही बसल्यावर कसं टोचतंय आणि झाडाला काय त्रास झाला असेल बघा.
बरोबर बरोबर, एकदम बरोबर. आणि एकदम चांगला चांगला विषय घेतला.
परत तुम्ही म्हणू नका मनसेने आंदोलन केलं.
शेवटी त्याचा सुद्धा जीव आहे, ते ते समजायला पाहिजे.
हा, आणि त्याच्यामुळे आपण जगलो ना, ऑक्सिजन कोण देते आपल्याला?
ऑक्सिजन ते देत आहेत, कार्बन डायऑक्साईड ते घेत आहेत.
साहेब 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 ऐका ना, महत्वाचा विषय. आपण जेव्हा एम पूर्व विभागामध्ये येतो, लिफ्टच्या अगोदर जर वरी बघितलं तर महापुरुषांचे फोटो आहेत.
हां,
साहेब, लास्ट टाइम हार कधी घातला होता महापुरुषांना त्या फोटोंना?
असं ऐका,
घातल्या जातो.
प्लीज प्लीज प्लीज
ऐका, असलं तरी विनाकारण.
तुमचं नाव काय? तुमचं नाव काय?
हा.
माझं नाव कैलास कुडे.
कैलास. आता साहेब नवीन आहे, साहेबांना एक महिना.
साहेब सांगा, नाही तर आम्ही आम्ही रोज घालू.
साहेब ऐका ऐका ऐका, साहेब आपण असं म्हणा की हार घातला जात नाहीये.
मी मी एक करतो.
तुम्ही तिथून पुढे साहेबांनी सांगितलं तसं करा, नाही तर इथून पुढे आम्हाला त्याची सूत्र हाती घ्यावं असं म्हणा.
हा ना, आम्ही घालू, आम्ही सो खर्चाने घालू.
कसं आहे, साहेबांनी येऊन एक महिना झाला, तुम्ही प्रश्न विचारला
आणि महापुरुषांचे सगळे फोटो नाहीयेत, जे फोटो नाही ते
नाही येत हा.
तर साहेब कशी उत्तर
आम्ही घेऊन येतो.
नाही नाही, घालता येईल ना सर.
समजून घ्या ना, करू ना अगदी
काय आपले सर्व सर्व महापुरुष आपल्यासाठी आदरणीय आहे
महापुरुष बरेचसे ज्यात
बिलकुल
आणि
नाही तर आम्ही घेऊन येतो.
बिलकुल.
आम्ही घालू.
हा
ऐका ना, जे जे जेवढे पण आहेत ना, सर्वांना व्यवस्थितपणे घाला.
नाही नाही साहेब, हा रोज घाला ना हार साहेब महापुरुषांना, काय हरकत आहे, रोज घाला.
आपण सर डे साजरे करतो ना, त्याला आपण हार सव्वीस जानेवारी, पंधरा ऑगस्ट
ठीक आहे, हरकत नाही. चला हे ऐका कैलास, हे
साहेब,
वेगवेगळे.
प्रत्येक
आपला दिवस चांगला
प्रत्येकाला दिवस असतो
वेळेस आपण प्रत्येक
दिलाय,
साहेब रोज घाला.
वेळेस
काय अडचण नाही.
ते वाळलेल्या हार त्यांच्या गळ्यामध्ये पडले ते काढा.
अगदी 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 पद्धतीने घेणार
साहेब साहेब.
साहेब, आम्ही राजसाहेब आम्ही राजसाहेबांचे सैनिक आहोत.
बरोबर आहे की नाही?
आम्ही पोलिसांकरता देखील रजा अकॅडमीच्या विरोधामध्ये मोर्चा काढणारा पहिला पक्ष, पहिला नेता राजसाहेब होते.
बरोबर आहे.
मुंबई पोलिसांना अठ्ठेचाळीस तास द्या, मी महाराष्ट्र स्वतःसारखं सरळ करेन असं बोलणारा माझा नेता पहिला आहे महाराष्ट्रात.
होय, बरोबर बरोबर.
त्यामुळे आम्ही चुकीचं काम आम्ही सांगून करू.
होय होय.
आम्हाला काय करायचं ना, आम्ही सांगून करणार.
नाही पण मेन रोड त्या दिवशी तो हा.
एक प्लॉट दिलाय कोपऱ्यावरचा, त्या ठिकाणी रेती खेडीची चोरी चालू आहे. आम्ही जेवणाचा.